वडार समाजाचा सामाजिक शैक्षणिक आर्थिक विकास होण्यासाठी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक तथा वडार समाजाचे नेते विजय चौगुले यांच्या आदेशानुसार सोलापुरातील वडार समाजाचे रवी शिंदे दत्ता गायकवाड दत्ता विटकर शंकर चौगुले लक्ष्मण विटकर अशोक भरले नवनाथ निंबाळकर शंकर चौगुले मनोज पवार देवराव सुकळे ज्योती चौगुले समाज बांधव भगिनी यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्यांचे निवेदन दिले संपूर्ण भारत देशात आपण आझादी का अमृत महोत्सव साजरा करत आहोत परंतु या सत्याहत्तर वर्षांच्या कालखंडात अजूनही वडार समाज हा शैक्षणिक सामाजिक आर्थिक विकासापासून कोस दूर आहे अजूनही पोटाची खळगी भरण्यासाठी वडार समाजाला गावोगावी भटकंती करावी लागत आहे परिणामी मुलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे अशा यातना वडार समाज कसे सहन करणार दरम्यान बुधवारी मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे संस्थापक विजय चौगुले यांच्या आदेशान्वये सोलापुरातील वडार समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाचे विविध प्रलंबित मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांना देण्यात आले वडार समाजातील मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी बार्टी सारख्या संस्थेची निर्मिती करावी जातीच्या दाखल्यासाठी लागणारी एकोणीशे एकसष्टच्या अगोदरची पुराव्यांची अट रद्द करावी वडार समाजासाठी शासनाने स्वतंत्र घरकुल योजना राबवावी अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्राकडे शिफारस करावी मागासवर्गीय समाजासारखे अॅट्रॉसिटी कायद्याचे संरक्षण मिळावे जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलांना राहण्यासाठी वसतीगृहाची निर्मिती करावी नॉन क्रिमिलेअर अट रद्द करावी पैलवान मारुती चव्हाण वडार विकास लवकर कारवाई करावी अशा अन्य मागण्यांचे निवेदन देण्यात आले भारताला स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाली असून अजूनही वडार समाज विकासापासून वंचित आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असून वडार समाजाचे विविध मागण्यांचे निवेदन गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने निवेदनाद्वारे केले असून अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही तरी लवकरात लवकर आमच्या मागण्या करा मान्य कराव्या अन्यथा वडार समाज रस्त्यावर उतरेल अशी प्रतिक्रिया यावेळी रवी शिंदे यांच्यासह वडार समाजातील बांधवांनी दिली आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जो जो वर्षे पूर्ण झालेली आहे संपूर्ण देशामध्ये दे आझादी का अमृत महोत्सव साजरा करत आहोत परंतु या सत्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये वडार समाज हा शैक्षणिक सामाजिक आर्थिक विकासापासून कोस दूर आहे अजूनही हा वडार समाज आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी भटकंती करत आहे परंतु त्या संदर्भात कुणीही दखल घेतली जात नाही त्याच अनुषंगाने आज आपण सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आदरणीय आपले विजयदादा चौकुले साहेब यांच्या आदेशाने आपण आज इथे निवेदन दिलेले आहे व या निवेदनामध्ये आज आपण वडार समा वडार समाजा वडार समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक वर्षापासून प्रत्येक वेळी वडार समाजाची व्यथा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत मुक्त निवेदनाची अशी अपील आवली गेली वडार समाजाच्या माध्यमातून प्रत्येक वेळेची जो वडार समाजावर अन्याय होतो त्याची दखल अद्याप अजून कोणी घेतलं नाही म्हणून प्रत्येक वेळा आम्ही परत एकदा मी वडार महाराष्ट्राच्या माध्यमातून सन्मान्य जिल्हाधिकारी काय साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत जे वडार समाजाचे जे मागण्या आहेत ते पूर्वीपासून वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वेळेवर मिळत नाही एकोणीसशे एकसष्ट वर्षाचा पुरावा शीतल करावा व मारुती पैलवार जी महामंडळाची स्थापना झाली ती अध्यापी जी आर यू अद्यापी ती वसंतराव महामंडळ या मा, प्रवर्गामध्ये अजून त्याचं वर्ग केलं नाही आणि जे शैक्षणिक आहेत वडार समाजाच्या माध्यमातून ज्या महिला असतील आमच्या वडार समाजाच्या ज्या बंधू असतील यांना सवलती मिळत नाही या संदर्भात गेले देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले पण वडार समाजाला अजून स्वातंत्र्य मिळाले नाही ही एक वडार समाजाची शोकांतिका आहे आज आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन दिलेलं आहे